हॅलो, नमस्कार, मी प्रियांका आणि स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि गुड मॉर्निंग. मी आज सकाळी सकाळी शूट करायला घेतलं. तर बघा आज मी नाश्त्यामध्ये काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. तर बघा इकडे तुम्हाला दाखवते मी. मी बनवली होती इडली मस्त नाश्त्याला. हे बघा छान झाले आहेत इडल्या. मिस्टर नाश्ता करून गेले, तर मी नाही केला नाश्ता आणि उर्वीने पण नाही केला. उर्वीने सकाळी लेट उठली, त्यामुळे ना चहा बिस्किट खाल्लं आणि मग शाळेत गेली ती. आता घरी आली की मग करेल ती जेवण, मग इडली वगैरेच खाईल ती, इडली चटणीच खाईल आणि मी पण जेवणाबरोबरच खाईल, कारण सकाळी मी जर नाश्ता केला ना तर माझं जरा रुटीन बदलून जातं जेवणाचं वगैरे, त्यामुळे ना मी नाश्ता सहसा सकाळी करत नाही, म्हणून ह्या इडल्या बाकी आहेत. तर आणि बघा इडल्या झाल्या, नाश्ता बनवला आहे तेच एवढे भांडे निघालेत माझे आणि आता मला ते घासायचे आहेत. आणि हां, आता 11 वाजलेत, मी 11 वाजता सुरू केलं आहे तर व्हिडिओ शूट करायला. तर बघा माझी उसळ बनवून झाली इकडे आणि इकडे पीठ मळून झालेलं आहे. तर आता मला आहे ना स्वयंपाक बनवायचा आहे आणि आता मी स्वयंपाक बनवणार आहे. तुम्हाला जर उसळची रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी उसळ कशी बनवते, तर मी त्याचा पण व्हिडिओ नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. एकदम झटपट होणारी आणि कमी टायमामध्ये उसळची रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करा. जर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा की उसळची रेसिपी दाखवा, तर मी ती नक्कीच दाखवेल. अशी सर्वरीत अशी उसळ एकदम सोप्या पद्धतीने मी कशी बनवते मी त्याचा नक्कीच व्हिडिओ बनवेल, जर तुम्हाला हवी असेल रेसिपी तर. तर बघा इडल्या बनवल्या होत्या आणि थोडंसं बॅटर माझं उरलं इडलीचं, तरी काहीतरी बनवेल मी याचं. आणि इडल्या माझ्या खूप खूप मस्त अशा स्पॉन्जी झाल्या होत्या, मस्त असं रात्री ते बॅटर पण आहे ना छान असं आंबलेलं होतं, मस्त असं आंबल्याचा वास पण येत होता आणि स्पॉन्जी स्पॉन्जी झाल्या होत्या इडल्या माझ्या. आणि आता जे उरलेलं जे बॅटर राहिलेत ना मी त्याचं काहीतरी डोसे वगैरे की तर का किंवा काहीतरी बनवेल मी त्याचं. मी नेहमी तुमच्याबरोबर आहे ना, मी कुठलीही नवीन वस्तू किचनची असो किंवा घरासाठी असो, काही कुठलीही वस्तू घेतली ना तर मी तुमच्याबरोबर ती शेअर करत असते नेहमी. तर त्याचप्रमाणे ना आज पण मी तुम्हाला ना दाखवणार आहे की मी काय घेतलेलं आहे, किचनसाठीच आहे आणि उपयुक्त अशी वस्तू घेतलेली आहे मी. तर मी तुम्हाला तो दाखवते मी काय घेतलेलं आहे.
टेन टेन, हे बघा, आता तुमच्या लक्षात आलंच असेल बॉक्सवरतून की मी काय घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते, ओपन करते हे. पॅन आणि ही एक पॅनच म्हणता येईल. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, छोटीशी अशी कढई म्हणता येईल याला, आपण कढईच बोलू कारण यामध्ये आपण मस्त अशा भाज्या वगैरे बनवू शकतो, सुक्या वगैरे किंवा फिश फ्राय वगैरे असं करू शकतो. यामध्येच करतात. नॉनस्टिक आहे, मस्त आहे. आणि हा आहे डोशाचा पॅन, बघा खूप मस्त आहे, पिक्सेल कंपनीचा आहेत, एकदम मस्त क्वालिटी आहे, खूप छान आहे. मी आलं पण मी अजून यूज केलं नाही कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं मी काय घेतलं आहे. सॉरी, मी तुम्हाला सांगते घेतलं नाही आहे मी, मला आलेलं आहे ते गिफ्ट आलेलं आहे. आता तुम्ही बोलाल कोणी दिलं गिफ्ट मला, तर मी तुम्हाला सांगते, मला फार्मा एजन्सीकडून मला हे गिफ्ट आलेलं आहे. तर आता याबद्दल मी डिटेल सांगणार नाही, सांगत बसत नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि फार्मा एजन्सी आम्हाला असे गिफ्ट देत असतात नेहमी, होम घरासाठी उपयोग होणारे, तर असे गिफ्ट्स वगैरे देत असतात. तर तुम्हाला जर माहिती हवी असेल ना की फार्मा एजन्सी असे गिफ्ट्स का देतात, तर मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ मी बनवेल. तुम्ही मला कमेंट करू शकता की तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल फार्मा एजन्सी तुम्हाला का गिफ्ट देतात असे भरपूर सारे. तर हो, इथून पुढे जे मला गिफ्ट येतील ना तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि कोणी जर माझे फार्मासिस्ट व्हिडिओ बघत असेल तर त्यांना नक्कीच समजलं असेल की हे गिफ्ट का आणि कसे आलेले आहे. तर चला, तर हेच दाखवायचे होते मला हे दोन पॅन जे आलेले आहेत मला किचनसाठी. आणि इथून मागे पण मला आलेले होते आणि मी ते तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. भरपूर असे डिनर सेट वगैरे पण आलेले आहेत, ते मी मागेच शेअर केलेले आहेत, व्हिडिओमध्ये आहेत. आणि जर तुम्हाला म्हणजे बघायचे असतील तर मी नक्कीच दाखवेल. तर हे पॅन आहे ना खूप युजफुल आहे खरंच, आणि याची तर मला गरज होती, तर मस्त भेटले मला, thank you. आणि हे बघा, इझिली निघतं याचं हे कवर, हे लेबल छान आहे, हे मस्त मला आवडले खूप. आणि याची प्राईस आता मला नाही सांगता येणार किती आहे काय, पण एक मिनटं मी बॉक्सवरती असेल तर तुम्हाला सांगू शकते मी.
1449 याची प्राईस आहे. बघा, इथे तुम्ही बघू शकता, इथे दिलेली आहे 1449, 1449 अशी याची प्राईस आहे. तुम्हालाही घ्यायचं असेल तर ऑनलाईन वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर आता मी उर्वीला घेऊन आली आणि उर्वीची स्कूल सुटली होती. तर आता किती वाजले? 12:10 होत आले आहेत. 12 वाजता मी तिला घ्यायला गेली होती, घेऊन आली मस्त स्कूलमध्ये तिला. तर आता उर्वीला काय शिकवलं, काय दिलं, तर ती ना उर्वी तुम्हाला सांगणार आहे. उर्वी बोल. उर्वी इकडे ये.
का? हा.
बोल ना.
काय?
काय शिकवलं तुला शाळेमध्ये?
ABCD नाही शिकवली मला टीचरांनी.
मग काय शिकवलं?
काहीच नाही शिकवलं. मग ना फक्त खायला गेली होती मी, पण शू नाही लागली होती तिथं. मी शू नाही केली तिथं.
काय खायला दिलं तुला?
चणे.
चणे खाल्ले का तू?
हा. खाल्ले.
ओके. आता काय करायचं?
आता उड्या मारायच्या आणि झोपून घ्यायचं आणि अभ्यास करायचा फक्त, आणि फक्त समजून घ्यायचं.
ए, पण मी तुला इडली बनवली, ती खायची आहे ना?
नाही.
थोड्या वेळाने खायची हा. तुला नंतर भूक लागते ना दुपारी, मग दुपारी खायची हा.
खा.
ओके, तुझ्यासाठी बनवली आहे.
हा. हा.
अंगणवाडीमध्ये ना उर्वीला आहार मिळत असतो, म्हणजे भात, चणे वगैरे. तर ते 11:30 वाजता सगळे मुलं खातात. मग उर्वीला घरी आल्यानंतर आहे ना 12 वाजता भूक नसते. मग मी तिला असं 2-3 वाजता काहीतरी बनवून देत असते. तर आज मी ना इडली बनवली होती सकाळी, तर मग तीच तिला मी जेवणासाठी दिली, कारण ती सकाळी तिने खाल्लेली नव्हती. अशी इडली चटणी दिली आणि ती छान अशी तिच्या हाताने जेवण करत होती. तर चला तर आता व्हिडिओला इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.